आषाढी एकादशी निमित्त त्र्यंबकेश्वर इथून संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं प्रस्थान पंढरपूरकडे झालं. मंगळवारी ही दिंडी नगर तालुक्यामध्ये दाखल झाली. पालखीचा मंगळवार आणि बुधवारचा मुक्काम नगर शहरामध्येच असेल. निवृत्तीनाथ पालखीत 50,000हून अधिक वारकरी सहभागी झालेत.
नाशिकहून निघालेली श्री संत निवृत्तीनाथ महाराज यांची पालखी ही पंढरपूरकडे प्रस्थान झाली होती. आज ती अहमदनगरमध्ये दाखल झालेली आहे. आपण पाहू शकता या ठिकाणी पालखी ही पिंपळगाव माळवी या ठिकाणी दाखल झालेली आहे. भाविक भक्त मोठ्या प्रमाणात या पालखीच्या दर्शनासाठी येथे आलेले आहेत. या पालखीचा 2 दिवस हा अहमदनगरमध्ये मुक्काम असणार आहे. संध्याकाळी 6 वाजता ही पालखी मार्केट यार्ड हमाल पंचायत येथे ती पालखी दाखल होणार आहे आणि उद्या भव्य असा समाधी सोहळा संत निवृत्तीनाथ महाराज यांचा समाधी सोहळा हा अहमदनगरमध्ये मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. स्वप्नील जोडगे, जय महाराष्ट्र न्यूज, अहमदनगर.
या सोहळ्यामध्ये नाशिक, नगर आणि सोलापूर हा 3 जिल्ह्यातून सोहळा जातो. या 3 जिल्ह्यामध्ये चांगल्या प्रकारे नाशिक जिल्ह्यामध्ये व्यवस्था झाली. या सोहळ्यामध्ये शासनाचं सुद्धा मोठं सहभाग झाला. सेवा शासनाने पुरवल्या, आरोग्यविषयक असेल, पाण्याच्या विषयक असेल आणि त्याचबरोबर सर्व व्यवस्था यावर्षी एक अतिशय उपक्रम छान शासनाने दिला आम्हाला निवृत्तीनाथ सोहळ्याला.